Not salsa, not flamenco, my brother.
चला डीजे शिवनेरी आपला प्रयत्न सुरू करायचा आहे लगेच.
शिवनेरीच्या सर्व गोविंदांना शिवनेरी ऐका रे, सगळ्यांनी फक्त शांत उभा राहा, काही अडचण नाही.
शिवनेरी चला
आठ लांडी गावत्या, फक्त एकदा उभा राहा, एकदा उभा राहा, आपण त्या
चला चला पुढची गती.
पॅकिंगची दोन गुण आहेत. पॅकिंग पॅकिंग वाले दोन गुण आहेत आपले.
प्रयत्न सुरू करतात. शार्पी डोळ्यावर येतात. चला शिवनेरी प्रयत्न करत असताना
हॅलो हॅलो, आद्या सगळे, आदित्य सगळे, आदित्य सगळे कुठे आहे? आदित्य सगळे,
उठली पाहिजे झोप. हे कसं फ्रेश आहेत बघा.
शेखर बेस सेंटरला घे बरोबर.
चला, प्रयत्न चालू करा लवकर.
सगळ्या शिड्यांना सूचना आहे, दोन नंबर व्यवस्थित पाठीमागे उभा राहा आणि शिस्तात चला, व्यवस्थित जावा, काय अडचण नाही. आठ तर लावा हांडीपट्ट्या. शेखर सेंटर मध्ये येतो. सगळ्यांनी क्लोज पकडा, चला रिंग बेस एकदम क्लोज. चल राहुल दादा जा. शिड्या सगळ्या तयार आहेत का? एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. ओके, शांत एकदम शिस्तात चला. राहुल दादा बेस मध्ये जाऊन बस. दोन नंबर सेट होते रे, पाठीमागच्या लगेच शिड्या लावा फक्त. चला दोन नंबर चला, व्यवस्थित उभा राहा, काय अडचण नाही, हंडी टप्प्यात आहे. चला शांत व्यवस्थित. हा चल तीन नंबर, चला व्यवस्थित साहेब. ओके चल आदित्य बाळा,
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
चल यश,
गॅलरी गॅलरी टाळ्या कमी येतात.
यश चल बिलो,
अतिशय सुंदर असा प्रयत्न सुरू आहे.
चल सोन्या. शिस्तात चाल, व्यवस्थित चाल, व्यवस्थित, काय अडचण नाही, परफेक्ट आलाय. चल टिलो, छान, ओके, परफेक्ट. सापडते रे, सापडत्या व्यवस्थित, फक्त उभा राहा एकदा. गावलेंडे चला व्यवस्थित छान, एक नंबर, परफेक्ट आहे सगळं. चल ओम, ओम चल भलो. हा ओके, आलाय रे ओम आलाय. हा देवराज ये बा, चल सापडत्या, फक्त उभा राहायचं आहे. गावली अंडी परफेक्ट आहे सगळं. ओके चल छोट्या, शांत, काही अडचण नाही, व्यवस्थित सगळं. ओके शिस्तात उभा राहा फक्त गावली. हो हा छोट्या शिस्तात उभा राहा, उभा राहा फक्त.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उठून धर अंडी, उठून धर, धर धर, फोड फोड. दुर्गा माता की. उतरायचं आहे सगळ्यांनी, मला अजिबात पडायला नाही म्हणाला. सगळ्यांनी शांत उतरा, तळापर्यंत उतरायचं बाळांनो. माझ्या इतकं वाईट कोण नसणार, लक्षात ठेव.
डीजे डीजे
असं चल.
चला, त्यांना व्यवस्थित हे करा.
D J Monkey J
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी सन्माननीय सम्राट बाबा महाडिक युवा शक्तीच्या वतीनं
शिवनेरी मंडळ
जल्लोष शिवनेरी.
स्वर्गवासी अध्यक्ष अनिल भाऊ जाधव, अनिल भाऊ जाधव.
चला, बक्षीस घ्यायसाठी समोर यायचं आहे. शिवनेरी पथक सर्वांना विनंती आहे, पाठीमागच्या बाजूनं महिलांना जायला जागा करायची आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिलांना व्यवस्थित पाठीमागून जागा करून द्यायची आहे. आणि शिवनेरी पथकाच्या सर्व गोविंदांना विनंती आहे, चला बक्षीस घ्यायसाठी समोर या.
देवराज दादा माने, छोटा गोविंदा, शेखर, जल्लोष.
सर्वांनी व्यवस्थित घरी जायचं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी उपस्थिती राहून
देवराज वर या. देवराज
सर्वांनी या दहीहंडीला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल महाडिक युवा शक्तीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं अभिनंदन.
ए देवराज यावर, देवराज लवकर. सुरेश भाऊना निघायचं आहे.
चला चला
देवराज,
चला दहीहंडी पथक चला, बक्षीस घ्यायचं, वर यायचं लवकर लवकर वर यायचं आहे. पाठीमागच्या बाजूनं ज्या महिला निघालेल्या आहेत त्यांना जागा करून द्यायची आहे. सर्व रसिक प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे, जाताना व्यवस्थित आपल्या घरी जायचं आहे. आपल्यामुळं कुणालाही धक्काबुक्की होईल असं कृत्य करायचं नाही.
देवराज यावर. शेखर, डीजेला विनंती आहे, शिवनेरी शिवनेरी अंतम सॉन्ग लावावं. डीजेला विनंती आहे, शिवनेरी सॉन्ग लावा. शिवनेरी जल्लोष.
कार्यकर्त्यांना शेवटचं बक्षीस पाहिजे ना डान्सचं.
Now, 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 we must be ready for a new danger. We must get ready for it. Ready, set,
D J Monkey
go.
Are you ready? Shivneri Mandal Shivneri Mandal स्वर्गवासी अध्यक्ष अनिल भाऊ जाधव, अनिल भाऊ जाधव. शिवनेरी मंडळ तासगाव शिवनेरी.
हॅलो, प्रार्थना घ्या. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग.
राज साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित प्रणवत मानावे, यह लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, गोपाल कृष्ण महाराज की, दुर्गा माता की.
D J D J
D J.
ये ये हात वर, हात वरती.
जय जय श्री राम.
Yo, one, two, three, let's go.
Suresh, Suresh.
Hello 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 hello. Ambulance ॲम्ब्युलन्सचे driver आणि डॉक्टर तिथं असतील त्यांनी कृपया ॲम्ब्युलन्स जवळ जावे. ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आणि डॉक्टर तिथं असतील त्यांनी कृपया लवकर जावा.
ये.
आपल्या सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
हे चला आपल्या वाघासाठी हात वरती.
जंगल में हम दो शेर.
ये. हॅलो. आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचं महाडिक युवा शक्तीच्या वतीने आभार. सहर्ष आभार. डीजे शिवनेरी शिवनेरी सॉन्ग लावा.
ॲम्ब्युलन्स ए
डीजे विनंती आहे, शिवनेरी सॉन्ग लावा. एकदा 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 एकदा.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आणि डॉक्टर कुठे असतील त्यांनी कृपया ॲम्ब्युलन्स जवळ जायचं आहे लवकर.
एक पैशाचं वॉलेट पाकिट हरवलेलं आहे, कुणाला जर सापडलं तर टीसीस आणून द्यावं.
स्पेशल विनंती आहे, शिवनेरी सॉन्ग लावा प्लीज.
एक वॉलेट.
बंटी भाई डीजे.